पीछे देखो पीछे देखो पीछे देखो सुरेश मोबाइल काटे है सुरेश मोबाइल है ना पार्टी में मैडम ओ जानू मैडम थोड़ा पार्टी में रात्री मागी गणेश उत्सव बावीस तारखेला आहेत तर त्याच्यासाठी एका मंडळाने एक बैठक लावली होती ती बैठक मैदानात होती कोणाच्या घरात नव्हती टेरेसवर नव्हती आणि जसे आपण सर्वसामान्य कार्यकर्ते जातो जसे सात ते आठ जण गेले होते तिथे नव्हते भाजपचे झेंडे नव्हते काय नव्हते म्हणजे प्रचार संपलेला जस्ट खुर्चीत बसून एक बैठक सुरू होती ही बैठक सुरू असताना ते सर्वजण शिंदे गटातले तिथे आले आणि कश कोणी बैठक लावली आहे कशासाठी बैठक लावली कोणाला विचारून बैठक लावली आहे तुम्ही इथे बैठकीच्या नावाने पैसे वाटणार आहात त्या वगैरे वगैरे त्यांनी प्रकार सुरू केला तो प्रकार सुरू केल्यानंतर तिथे वादीवाद नको म्हणून आमचे भाजपचे ओमनाथ नाटेकर साहेब असतील बाकी पदाधिकारी तिथनं निघून जायला सुरुवात झाली तर त्यांना वाटलं की हे निघून जातील आणि परत आम्हाला जे करायला आलं ते करायला भेटणार नाही म्हणून शिवीगाल सुरू केलं शिवीगाल घेत सुरू केल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांनी एवढं शिवी वगैरे देऊ नका तर त्याच्यावरनं त्याने परत त्यांना जवळपास जेवढे हातात मिळतील तेवढ्या ओमनाथ नाटेकरांना ना सिविअर मार लागलेलाच आहे जवळपास सात आठ जणांना जेवढं मारता येईल तेवढं मारलेलं आहे आणि सर्व हत्यार सहित तिथे होते तर त्याच्यामुळे हा हत्याचाच खंड होता आणि ते त्याचे मित्र सोबत असल्यामुळे ओमनाथ नाटेकर थोडक्यात वाचले काही होऊ शकला डोक्यावर सिव्हिअर इथे मार आहे पंधरा सोळा टाके पडलेले आहेत आणि आयसीयू मध्ये आहेत प्रचंड ब्लिडिंग झालेली आहे उपचार सुरू आहे मागणी शंभर टक्के जे फरार आहेत त्यांना आजच्या आज अटक झाली पाहिजे आणि जे आजारी असल्याचा ढोंग घेऊन हॉस्पिटल मध्ये झोपले आहेत त्यांनाही हॉस्पिटलमध्ये खेचून नेलं पाहिजे या पूर्ण एकोणीस पॅनलमध्ये पूर्वक लढत असल्यामुळे असं ठरलंय की जे चव्हाण साहेब असतील आमचे दादा खासदार साहेब असतील किंवा शिंदेसाहेब असतील यांनी कोणीही इंटरप्रिट करायचं नाही जे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्याप्रमाणे ते मैत्रीपूर्वक लढत लढायची होती आणि कार्यकर्ते लढतात कार्यकर्त्यांनी लढताना त्यांना इतका त्यांना त्रास झाला त्यांना असं वाटतं की त्यांच्या पायाखाची वाऊ निघून जाते पाच वर्षाल आमच्यापैकी माझ्यापैकी एकही कोण एक इवन एक जिल्हाधिका सुद्धा मी इथे आलो नाही पण त्यांना इतका त्रास झाला की त्यांनी त्या गोष्टीचा त्यांनी इतका त्यांनी त्या ते मनावर घेतला आणि आज नाट्य आमचे बंधू नाटेकर यांची हत्या करण्यापर्यंत त्यांनी पाऊल उचललं म्हणजे इतकं कार्यकर्त्यांची लढा कार्यकर्त्यांची का लढाई का होती ही कार्यकर्त्यांनी एकमेकांशी लढायचं होतं कुठलाही वरिष्ठ नेता येणार नव्हता जिल्हाध्यक्ष पण येणार आम्ही सर्व याय नाही पण तरीही काम नव्हती व्याजधंदा कुंडगिरी दडपशाही दादागिरी हप्ते बसुली ह्या सर्व गोष्टीने ते लोक पूर्ण सज्ज आहेत आणि त्यांच्या विरोधात एखादा सामान्य माणूस उभा राहतोय आणि नडतोय लढतोय ते त्यांना खुपलं नाही त्यांना ते जमलं नाही म्हणून त्यांनी आज आमचे मित्र नाटेकरांनी यांचा जीव म्हणजे प्राणघातक हल्ला केला आणि त्यांना मारून मारून टाकण्याचा प्रयत्न केला मला जस बाकी सगळं लोक स्वतः सुशिक्षित आहेत सगळ्यांना सर्व कळत सगळ्यांना सर्व दिसण्यासारखं आहे फक्त आम्हाला न्याय मिळाला पाहिजे हीच सरकारकडे विनंती